आज तागायत सुरू आहे. हा पाषाणावरचा ठसा जर आपल्याला बघायचा असेल तर आपल्याला पहाटे पाच वाजता आणि संध्याकाळी सात वाजता बघायला मिळतो. पहाटे पाच वाजता याच्यावरती दुधाचा अभिषेक केला जातो आणि संध्याकाळी पाच वाजता पाण्याचा अभिषेक केला जातो. गुरुवारी दुपारी बारा वाजता सुद्धा आपल्याला हा ठसा बघायला मिळतो. या ठिकाणी नृसिंहसरस्वती महाराजांनी मध्यान्हकाळी पाषाण पात्रात भोजन केलं म्हणून या मंदिराला bhojanpatra mandir असं म्हटलं जातं.
ज्या वेळेला आपण wadiला येता तेव्हा या मंदिराला नक्की भेट द्या.
कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली गोष्ट नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एक छोटीशी कमेंट यूट्यूबवर टाका आणि पहिला पार्ट जर अजून बघितला नसेल तर नक्की नक्की बघा.
त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे.
नमस्कार.